नमस्कार मंडळी, आज करतोय आपण अगदी छोटीशी रेसिपी. तर ती रेसिपी पोट, ज्याचं पोट फुगतं, पोट दुखतं किंवा पोटाचे छोटे छोटे विकार आहेत, तर बरेच औषधं गोळ्या केल्यात, जेवण जात नाही, भूक लागत नाही, भरपूर उपाय केले, डॉक्टर केलेत, पण फरक नाही पडत. तर चला, भरपूर फरक भरपूर औषधं तर केलेली आहेत तुम्ही, पण आता ही एक तुम्ही छोटीशी रेसिपी करा आणि बघा पडतोय का फरक. फरक पडला तर मला नक्की सांगा कमेंट करून. तर आता आपण काय घेतले त्यासाठी 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशेप आणि अर्धा चमचा ओवा. सध्या एवढे 3 जिन्नस घेतलेत आणि ते आपल्याला लोखंडी तव्यावर भाजून घ्यायचे. असं काही नाही की लोखंडीच तवा पाहिजे, पण मी लोखंडी तवा वापरला आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या भांड्यामध्ये भाजून घेऊ शकता. तर आपल्याला एकदम घाई गडबडीत असं भाजायचं नाही की मोठा गॅस करून, अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हळूवारपणे ते भाजून घ्यायचे. कधी कमी गॅस केला तरी चालेल, पण थोडासा वेळ लागू द्या भाजायला. तर त्याच पद्धतीने हे तिन्ही जिन्नस भाजून घेते. तर एक तुम्हाला म्हण सांगते, आमच्या गावाकडं ही म्हण आहे की भोग लागला सरता आणि वैद लागला पुरता. म्हणजे काय की भरपूर दवाखाने केले, पण अगदी साध्या आणि सोप्या वैद्यामुळे फरक पडतो किंवा पडला. तर असंच काहीशी आहे माझी रेसिपी. तर चला बघूया. तर इथं घेतला आहे मी एक सुंठीचा तुकडा आणि तो कुटून घेतला आहे बारीक करून, म्हणजे आपल्याला वाटायला सोपं पडेल मिक्सरला आणि मिक्सर खराब नाही होणार. तुम्ही सुंठ पावडर घातली तरी चालेल. आणि आता घातलं आहे मी सेंधा नमक, अगदी थोडं घातलं आहे, पाव चमच्यालाही कमी, आणि ते आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, त्याच पद्धतीनं वाटून झालं आहे माझं. आणि आता आपल्याला बघा ही पावडर जेवणाच्या मध्ये खायची, अगदी पाव चमचा, हे पहा एवढी, आणि जेवण झाल्यानंतरही एवढीच खायची आपल्याला. आणि खाल्ल्यानंतर थोडंसं पाणी प्यायचे, जास्त पाणी प्यायचं नाही जेवताना, एक एक दोन दोन घोटच पाणी प्यायचे. तर हा उपाय एकदा करून बघा, फरक पडला तर मला नक्की सांगा. आणि 2 महिने खायचा आहे आणि 15 दिवस बंद करायचा आहे, 15 दिवसाचा गॅप घ्यायचा आहे मध्ये. तर नक्की हा उपाय करून बघा. आणि हे मिश्रण एखाद्या छोट्याशा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं तरी चालतंय आणि फार जास्त करून नाही ठेवायचं, 1.5 महिना 2 महिना असं नाही करून ठेवायचं. फक्त 15 दिवसाचं फ्रेश करायचं आणि फ्रेश खायचं, फक्त 15 दिवसाचं करून ठेवायचं आहे. तर चला भेटू पुढच्या रेसिपीला आणि माझ्या रेसिपी बघत राहा. धन्यवाद सर्वांचे आणि चॅनलला सबस्क्राईबही करा.